नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल मित्रांनो, लोकसभेच्या तोंडावरती पुणेकरांसाठी एकदम जबरदस्त असं गिफ्ट आहे मित्रांनो. म्हाडाकडून सतराशे घरांची सोडतीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया ही लवकरच चालू होणार आहे मित्रांनो. तो अर्ज केव्हा भरण्यात येणार आहे आणि त्या अर्जासाठी लागणारे डॉक्युमेंट काय काय असणार आहे, त्या अर्जाची प्रोसेस कशी असणार आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुणेकरांसाठी गुड न्यूज कोणती आहे आणि ती गिफ्ट काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकताय, म्हाडा पुणे विभागाकडून वीस टक्के योजनेअंतर्गत सतराशे घरांची सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया ही मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, सतराशे घरांसाठी मित्रांनो जे ऑनलाईन अर्ज मागवले जातील ते मार्च महिन्याच्या सुरुवातीस म्हणजेच पहिल्या आठवड्यात हे चालू केले जाणार आहे. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या आधी म्हाडाच्या घरांची सोडत प्रक्रिया सुरू करण्याचे म्हाडाचे नियोजन आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये अर्ज मागून त्यानंतर सोडत काढली जाणार आहे. आचारसंहितेच्या कालावधीचा असा उपयोग म्हाडा पुणे महामंडळाकडून केला जाणार असल्याचे म्हाडा पुणे मंडळाचे मुख्य अधिकारी अधिकारी अशोक पाटील यांनी दिली आहे. तर सर्वात महत्त्वाचं तर काय मित्रांनो, पुण्यामध्ये म्हाडाकडून वीस टक्के योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज हे मार्च महिन्यात चालू होणार आहेत मित्रांनो. मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात चालू होतील मित्रांनो. मित्रांनो, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते असणार आहेत, ते ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस कशी असणार आहे हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.